नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. गरजेपोटी घरांचे श्रेय कुणी घेऊ नये. शिवसेनेच्या प्रयत्नामुळेच प्रकल्पग्रस्तांना दिलासा मिळणार. नवी मुंबई शहरातील एकोणतीस गावामध्ये गरजेपोटी बांधण्यात येत असलेल्या घरांचा, इमारतींचा जटिल प्रश्न निर्माण झाला असून तो प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून नियमित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याला यश प्राप्त झाले, याचं श्रेय कोणी घेऊ नये. आयत्या बिळावर निगोट्या उडण्याचा प्रयत्न स्थानिक आमदारांनी करू नये, असा इशारा शिवसेनेचे उपनेते vijay nahata यांनी दिला आहे. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा प्रश्न हाताळला जात नाही तर दोन हजार बावीसमध्ये पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं, इमारती नियमित करावीत अशी मागणी तत्कालीन नगरविकास मंत्री व विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती, असेही vijay nahata यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
त्यांनी दवाखान्याचा विषय घेतला, आम्ही एक शब्द बोललो नाही, त्यांना क्रेडिट घेऊ दिलं. हा विषय संबंध आम्ही हाताळलेला आहे, त्यांना आम्ही क्रेडिट घेऊ देणार नाही. घ्यायला गेल्या तर त्या कशा आळशी आहेत, त्यांनी कशी कॉन्ट्रॅक्ट घेतली, काही काम प्रकल्पग्रस्तांसाठी केलं नाही, हे आम्हाला परत प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं लागेल. त्यांनी मेहरबानी करून आमचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नये, त्यांनी काम करावं, त्यांनी क्रेडिट घ्यावं, आम्हाला आडवं येऊ नये, ही आमची इच्छा आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री असताना आम्ही सगळ्या शिवसेनेच्या लोकांनी त्यांच्या मागे लागून आठ दहा मीटिंग घेऊन प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न पेंडिंग आहेत आणि ते सोडवण्याची गरज आहे यासंबंधी अनेक बैठका घेतल्या होत्या. ग्र प्रकल्पग्रस्तांचं म्हणणं बेसिकली असं आहे की त्यांनी त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने दिल्या आणि मात्र तेव्हापासून मागची पन्नास वर्षे त्यांच्या अडचणी ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य होत नाही. अनेक ज्या मागण्या होत्या त्याच्यापैकी प्रमुख मागणी त्यांची अशी आहे की प्रकल्पग्रस्तांनी जी घरं बांधलेली आहेत त्या जागा आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्यावेळी दोन हजार बावीसला फेब्रुवारीमध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी आर काढला आहे आणि या लोकांसाठी रिलीफ दिला. परंतु त्याच्या काळामध्ये काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर बावीसमध्ये परत त्याच्यामध्ये अमेंडमेंट आणली. तरी देखील सिडकोमध्ये अर्ज फार मोठ्या प्रमाणावर आले नाहीत हे अपेक्षित होतं तसं, म्हणून आम्ही चौकशी केली.
तर प्रकल्पग्रस्तांचं म्हणणं असं होतं त्याच्यामध्ये त्रुटी आहे. मग सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करत करत आलो आणि शेवटी सी एमनी सांगितल्यामुळे एक आठ दहा दिवसापूर्वी एक बैठक प्रधान सचिव नगर विकास गुप्ता, असीम गुप्ता यांच्याकडे झाली. आमचे खासदार नरेशजी म्हस्के आणि आम्ही सगळे प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही ज्या मागण्या केल्या आणि ज्या त्यांनी तत्वतः बैठकीमध्ये मंजूर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांनी ज्या विनंत्या, मागण्या, तक्रारी केल्या त्या सगळ्यांचा अंतर्भाव करून सी एम साहेबांनी सांगितलं की यांना आपल्याला रिलीफ द्यायचाच आहे. आणि त्या चर्चेमध्ये दोन तास बैठक चालली, एकेका मुद्द्यावर चर्चा झाली, वाद झाला आणि अंतिमतः आम्ही एका निर्णयाप्रत आलो. त्याच्यामुळं असं झालं की जी पंच्याण्णव गावं आहेत जिथल्या जमिनी सिडकोने ॲक्वायर केल्या, हा पंच्याण्णव गावाला त्याचा फायदा मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मुंबईमधली समजा एकोणतीस तीस गावं आहेत, तो फार मोठा ॲडव्हान्टेज सगळ्यांनाच मिळणार आहे आपल्या प्रयत्नामुळे. प्रयत्न फक्त आपण करत होतो, शिवसेनेची मंडळी करत होती. त्याच्यामुळं आता हे नवीन जो जी आर आम्ही त्यांना काढा असं म्हणतो आहे त्याच्यामध्ये आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की तुम्ही पूर्वी काय म्हणायचं की एकच घर आम्ही रेग्युलराईज करणार. आमचं म्हणणं आहे कुठे दोन घरं आहेत, तीन घरं आहेत, कुठे मोडकळीस आलेली घरं आहेत, तर सगळी घरं तुम्ही रेग्युलराईज करा. त्याला त्यांनी मान्यता दिलेली तत्वतः. दुसरं आमचं मागणं असं होतं की तुम्ही असं म्हणत होता म्हणजे सिडको आणि गव्हर्नमेंट की जेवढ्या जागेत तुमचं चो चौ काय म्हणतात त्याला तुम्ही बेस आहे, म्हणजे काय म्हणता पाया, फाउंडेशन, प्लीज तेवढंच आम्ही रेग्युलराईज करणार.
फाउंडेशन.
आता ग्रामीण भागामध्ये राहणारी मंडळी आजूबाजूची जागा वापरतात, चौथरा असतो, कंपाऊंड असतं, गोठा असतो, ओसरी असते. तर आता असं ठरलं की वापरात जेवढी जागा आहे ती सगळी जागा रेग्युलराईज करायची, दोन घरं असो तीन घरं असो ती रेग्युलराईज करायची. आता काय झालं की त्यांनी आणखीन एक चांगली गोष्ट अशी केली याच्यामध्ये की जी जागा साडेबारा टक्के देताना तुम्ही जी जागा तुमची स्वतःची ती वजा केलेली त्याचा एफ एस आय द्यायचा आणि तो एफ एस आय कन्झ्युम जर झाला नाही, कारण रस्ते अरुंद असल्यामुळं आणि उंचीवर बंधन असल्यामुळं जो एफ एस आय आपल्याला मिळणार आहे तो एफ एस आय वापरता येत नाही. मग काय करायचं? तर टी डी आरच्या फॉर्ममध्ये सिडको आणि गव्हर्नमेंट या प्रकल्पग्रस्तांना टी डी आर देणार, जो विकून अन्य ठिकाणी त्याचा वापर केला जाईल. तो एक फार मोठा फायदा या नवीन जी आरमध्ये आम्हाला अपेक्षित दिसतोय. आणि आणखीन एक मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त कमर्शियल जे होतं त्याला अलाउड केलं नव्हतं, राहत्या घरांना फक्त आहे तिथे आम्ही मंजूर करू, रेग्युलराईज करू असं म्हटलं होतं. आता कमर्शियल जागा ज्या आहेत त्यासुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्याच्याही पलीकडे प्रकल्पग्रस्तांशिवाय अन्य जी मंडळी आहे ज्यांनी अशा प्रकारची बांधकामं केली त्यांना देखील रेग्युलराईज करण्याचा निर्णय होणार आहे.
मात्र त्यांना प्रकल्पग्रस्तांना जो दर आहे अडीचशे मीटरपर्यंत पंधरा टक्के आर पीच्या आणि अडीचशे ते पाचशेमध्ये पंचवीस टक्के आर पीच्या, त्याच्या दुप्पट पैसे त्यांना भरावे लागणार. तरी हरकत नाही, कारण आर पीचा रेट खूप कमी असतो तुलनेने, मार्केट रेटच्या तुलनेने खूप कमी असतो, त्यामुळे तो एक फायदा होणार आहे. आणि याच्यामध्ये क्लस्टर करायचं असेल ग्रामस्थांना, प्रकल्पग्रस्तांना, तर त्यांना ऑप्शनल ठेवलं, तुम्हाला करायचं असेल ठीक, नसेल करायचं असेल ठीक. असे सगळे फायदे, सगळ्या मागण्या आमच्या ज्या होत्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये त्यांनी तत्वतः मान्य केलेल्या आहेत. सी एम साहेबांना मी भेटून सांगितलं की साहेब हे ताबडतोब केलं तर बरं होईल. मला अपेक्षित असं की येणाऱ्या आठ दिवसामध्ये याच्यावर निर्णय होऊन शासन निर्णय बाहेर पडेल. आता काय झाले, सगळं आम्ही मेहनत पाच सात वर्ष करतो आहोत, त्या इलेक्शनसाठी करत नाही, बावीस साली इलेक्शन नव्हतं, परंतु आम्ही करतो आहे मेहनत आणि ऐनवेळी आयत्या बिळावर नागोबा आपण म्हणतो तसं काही लोकप्रतिनिधी आम्ही प्रयत्न केले, आम्ही प्रयत्न केले दाखवण्यासाठी, त्या स्वतः केलं तर काही नाही. दहा वर्ष जुने फोटो टाकायला सुरुवात केली बाबा आदमच्या जमान्यातले, आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं आणि फोटो टाकला नगरविकास मंत्री असतानाचा, तर त्यांनी श्रेय घेऊ नये, आमच्या शिवसैनिकांना श्रेय मिळालं पाहिजे, शिवसेनेला श्रेय मिळायला पाहिजे. म्हणून तुम्हा लोकांना बोलवून मी सांगतो की या सगळ्या गोष्टी आमच्या प्रयत्नामुळे सगळ्यांच्या या आम्हाला मिळणार आहेत, याचं श्रेय दुसऱ्यांनी घेऊ नये म्हणून तुम्हाला मी बोलवलं. ह्यांची सवय आहे, स्वतः काही करायचं नाही, दहा वर्ष घरी झोपून राहायचं, कॉन्ट्रॅक्ट मिळवायची, प्रकल्पग्रस्तांच्या नावावर मतं मिळवायची आणि मग झोपून राहायचं. आणि असं काही चांगलं घडतं आहे म्हटलं की क्रेडिट घ्यायला पुढे यायचं, तर त्यांनी क्रेडिट घेऊ नये, शिवसेनेलाच क्रेडिट मिळालं पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हा लोकांना इथं बोलवले.